दापोली शहरातील पाण्याची पाईपलाईन फुटल्याने हजारो लीटर पाणी वाया. दापोली शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या नारगोली धरणातून येणारी पाईपलाईन खेड दापोली रस्त्यावर हिलटॉप परिसरात फुटल्याने हजारो लीटर पाणी वाया गेले. दिवसभर हे पाणी वाया जात होतं. एकीकडे दापोली शहरातील नागरिक आजही टँकरने पाणी विकत घेत आहेत आणि धरणात मुबलक जलसाठा आहे, परंतु शहरातील नागरिकांपर्यंत ते पाणी पोचतच नाहीये. नागरिकांना पाण्यासाठी आजही वणवण करावी लागत आहे, टँकरने पाणी घ्यावं लागत आहे आणि असं असताना त्यांच्या डोळ्यासमोर हजारो लीटर पाणी वाया जात आहे. गुरुवारी तर चक्क पाण्याची पाईपलाईन फुटल्याने नागरिकांच्या तोंडचं पाणी पळालं. दापोलीतील हे जलसंकट भयंकर परिस्थिती निर्माण करत आहे आणि याकडे शासनकर्त्यांनी जर वेळीच लक्ष दिलं नाही तर पाण्यासाठी लोकांचा उद्रेक नक्कीच वाढेल. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.